आलो बघा प्रमोशनचं व्हिडिओ करून घरी. जावनं घेतलं होतं येताना चिकन. मी म्हणलं मला काय बाया नाही खा वाटत आणि खाणार पण नाही म्हणलं मी, माझं डोकं जड आलंय. ते काय सुखाचं आहे बी ठरवायचं डोक्यात, ते किप्ट पुन्हा त्याचा व्हिडिओ करायचा, अजून ती एडिट करून उद्या सकाळ पाठवायला सांगितलं आहे त्यांनी. म्हणलं आता उद्याच्याला देते म्हणलं सकाळ सकाळ तुम्हाला. तिने केलं चिकन, म्हणलं आता एकटी आता आली आपल्यासाठी, म्हणलं ती ह्याकडंच त्याकडं सांगोल्याला कटाळून ती बी आलती. तिचं बी आता जाहिरातीचा व्हिडिओ म्हणलं तर पहिल्यांदाच आली असेल ती. मग म्हणलं मी देते भाकरी थापून, बघा डबा इथंच आहे अजून, तवा अजून उतारलाच नाही गॅसवरनं. तिनं तिकडं चिकन शिजवलं, आम्ही भाकरी करून दिल्या. मग पण चार पाचच भाकरी केल्या बरं का, पण तेवढ्या तरी मला खाया चल चल म्हणलं, इनवण्या करत होती, नको बाया म्हणलं मला, लेकरं गेली तिकडं, लेकरासनी खाया घाल म्हणलं, मिठाचं ही काढ. आणि नवरा तर काय आल्यापासून तोंडच दाखवलं नाही. आज गावातला बाजार आहे, गावात गेला त्याला काहीतरी खायला भजी वडापाव काहीतरी असेल अजून, नाहीतर घेतला असेल त्यांनी बी चिकन मटन. कुठं तर मैत्रांच्या घरी जाऊन पार्टी करत्याला, मैत्र आहे की त्यांचं तिकडं डिगीजीकडं, अमोल भाऊजी त्यांच्या तिकडं बिकडं गेला असत्याला. नाहीतर एकाच भावाला मी सकाळी म्हणलं होतं गाला भावा मित्राला तुमच्या खाया बियाला, त्याने बी नेला असेल आज बाजार आहे, आणला असेल त्याने बी काहीतरी. हिला बी म्हणत होती बाजार आहे घेऊ गावातच, तिथनं आले वागवत घेऊन. घेतलं तर घेतलं, आता म्हणलं घे बाया कर खा, लेकरासनी घाल म्हणलं. मी घेतानाच तिला म्हणलं होतं मी खाणार नाही, तरी बी मुलकाचा आग्रह करते या खाचन खाचन. माझं डोकं दुखायला लागलं का मला चिकन काय मटन काय सोनं असलं तरी खा वाटत नाही कोणाचं. डोकं जड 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 आलं या. आता झालं दिल्या भाकरी करून, हातरून टाकायचं आणि पडायचं. आता खायला बी नको आणि काहीच नको, घोटभर पाणी प्यायचं आणि झोपी जायचं. दुपारी तिथं मामीच्यात खाल्लं होतं थोडंसं, त्याच्यावर काय आता खायची इच्छाच नाही माझी. आणि ते इष्टीनं इष्टीनं धडधड धडधड रस्ता मांदाळा खराब आहे या, धडधड हाय पोटातलं कालवायचं काय पोटात नाही आधीच तर ते बी कालवायचा वखत आला. झालं प्रमोशन पण काय जीव आजारी पडू नये म्हणजे बरं झालं, डोकं दुखायला लागलं आधीच. आणि तिला आणली तर नाही एकच घेतली साडी रेग्युलरसाठी, म्हणलं घे बाई एकच, म्हणलं आता काय पैसं राहू दे म्हणलं, जरा लागलं तुला थोडंफार तर 1000-1 रुपये देते म्हणलं वरनं अजून कसं तर गोड बोलून शना नेलं लागते. तर या बाजार हे आणायचा आहे, येताना जरा माळवं घेऊन आली, किराण्याचं काय नाही आणलं बरं, हायचं शेंगदाणं ही जरा घरात, माळवंच आणलं जरा.
लागतंय डब्याला ही दिदीच्या बटाटे, मेन करून बटाटे लागते. ती बटाटीच जरा जास्त घेऊन आली, बटाटीच नाही होती म्हणलं. डब्याला रोज सकाळी तिला काय ना काय सुकं द्यायला लागतं या. जरा डाळी बिळी तर सुक्या खाते का? मग म्हणलं आता सुकं तीच न्यावावा, ती बटाटच न्यावावा सुकं करून घालायला तिला. मिरच्या लावल्या त्या मी इथं, पण त्या मिरच्याला फवारा घ्या घ्या महिना झाला मी बोंबालती, एक फवारा घेतला नाही बिचारानं. वांगी आपली येते तशीच, वांगी काय आहे ती, आणि पालकाच्या भाजीला तर बीच आला आता म्हणा. पण त्या मिरच्याला फवारा घ्या, मिरच्या झाडं मस्त मोठी झाली ती या, मिरच्या लागायला लागल्या होत्या पण ती गुंडाळून बसल्या ती पानं. आता जरा त्याला फवारा हाणला असता म्हणजे टवटवल्या असत्या, कसल्या मिरच्या का मिरच्या खाता खाता ही झालं असतं. ते मिरच्या आणल्या बाजारातनं, लागते त्या मिरच्या बी घरात नाही कशा चवीना तर चार मिरच्या तव्यात टाकून तळून माणूस खातं या. म्हणजे मिरच्या आणल्या येताना, आणि नाही कोण नसलं आपल्या संग काय, आपल्या तर जीवाला काय थोडं लागतंय काय, लेकरं आहे ती आपल्याला खाऊन पिऊन काय असेल ते असेल, पैसा कमवायचा बी आणि खायचं बी, खाया बी ढिलं पडायचं नाही. आज सोन्याचा घास ते आता घरात खायचं नाही त्याच्या नावाखाली हाटेलात खायला लागली, भजी खायला लागली, अंडी खायला लागली, पोळ्या करू करू. आणि आपल्यालाच काय रोज हाटेलात खाते ती दुईसांचं, आपण बी आणायचं काय खावाटल ती चारीची जाणून आपण बी खात बसायचं. काय कुणाचा विचार करायचा नाही आणि पाचार करायचा नाही, आपलं खाऊन पिऊन टुनटुनीत राहायचं. हाताच एक डोकं दुखतंय म्हणून आता खायची इच्छा नाही, पण उद्या म्हणा असं रोज काय असेल ते आपलं आपण खायचं. डोकं दुखायला लागल्या मात्र मला घास बी जात नाही. आपलाच कोण विचार करत नाही तर आपण कशाला कोणाचा विचार करायचा आहे, बरोबर आहे का नाही? आपली किंमत नाही, आपल्या शब्दाची किंमत नाही, आपली किंमत नाही माणूस म्हणून. आम्ही म्हणजे कचरा वाटतोय आणि ती म्हणजे फुलं आहे, ती आज्यात ठेवायची ना आज्यात उचलायची. आम्ही कचरा आहे द्या कुठं बी घाणीत तुटून. ती म्हणते का नाही माणूस, ते बाईला किंमत नसतीयच आणि नसतीयच. एकेकाच्या घरात बघा जाऊन बायकासनी मस्त किंमत असते, बायकांचा विचार घेतल्याशिवाय काय करत नाही ती. आमच्यात नाही, माझा विचार घ्यायचा आणि मगच करायचं. अकर बापडे तीन तीनदा ती विषय गिरवाय मला नको बी वाटतं या. तिकडे ही हो बापडीचं बायाला कामं करू द्या, काय करू द्या, मला काय टेन्शन. उलट माझं सोन्याचं दिस आलं म्हणायला लागेल. शेतातलं काम नको काय नको, घरातच करायचं खायचं आणि निवांत तिकडं ताणून द्यायची. कोणाचं एक नको न दोन नको, टेन्शन नाही. मागची मला तर वाटतं झंझट गेली रानातलं, रानात जे येऊ नको म्हणलं का नाही तर झंझट गेली माझ्या मागची. मला तर भारी वाटायला लागले, किती आनंद माझा खुश झालाय. ते इतकं घरातलं करायचं, कुणाच्याला रानात वडवड जायचं, जित्राबाचं ती करावंच लागतंय, पण शरडाचं आणि म्हशीचं मला करावंच लागतंय मात्र. त्याचा काय नाही हंकारा घेत नवरा. लय एवढं ही हाय तर त्याचा बी हंकारा घेऊन टाकायचा. घ्यायचं म्हशीचं बघायचं, आपल्या आपल्या धार काढायची, शान घाण टाकायचं, रोज मी बोंबालते, घ्या, घेत नाही ती, करत नाही ती. ती म्हणते ती का नाही, कुणी काय बी म्हणा, माझंच खरं. तसं त्यांचंच आहे. त्यांना त्यांना जिथं वाटेल का नाही, हे मला असं म्हणली म्हणून ती खटकलं म्हणून लगे कसं करायचं? आ धुणं म्या धुतलं नाही, ती कसं धुयाला गेलं? आणि म्हशीचं मी म्हणते, इतक्या दिवस म्हशीची धार काढत नाही, शान टाकत नाही, पण तिथं एक दिवशी शेणाच्या पावाला हात लावला नाही की. एवढं ईर्षीनं वागणार आहे तर ईर्षीनं वागायचं असतंय ना, सगळंच करायचं ईर्षीनं. रानात काय येऊ देत नाही आणि बाया काय लावताय बघू की किती तुम्ही बायाला आणि पैसे किती खर्चत आहे. हा एवढं चार रुपया घालवलं म्हणजे पुन्हा बात चाला उद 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 करत. खायला बी आता हाय तर पैसं तर वर खात्याला, पुन्हा काय, पुन्हा वाऱ्याकडे तोंड करायचं. हाटीलात भजं घ्याय गेलं तर ती कसं किलो आहे तर काय की बाया, 100 रुपये अर्धा किलो आणि 200 रुपये किलो आहे तर वाटतं भजं, 50ला पाव किलो. म्हणजे भजं बी एवढं महाग आहे तर काय हाटेलात गेल्यावर स्वस्त आहे? आणि वडापाव 10 रुपयाला एक, आणि वडा तर एवढाच, भज्या एवढा आणि पाव. पोट फुगायचं काम. अ बघ, मला बी बघायचंच आहे किती दिवस ही बाहेरचं खात्यात आहे, बघायचं आहे मला. बाहेरचं खाऊन खाऊन किती दिवस आपलं चांगलं राहतं आहे, किती दिवस माझ्या उरकू उरकू खात्यात आहे, किती दिवस चुली पिटवून अंड्याच्या पोळ्यान भुर्ज्यान मुडू मुडू खात्यात आहे, मला बघायचंच आहे. नंतर मी आपली निवांत आहे, टेन्शन घ्यायचं नाही. 2 दिवस आलतं मला टेन्शन, पण गेलं टेन्शन. टेन्शन घ्यायचं नाही आता. सत्य आहे, टेन्शन घ्यायचंच नाही. टेन्शन आता द्यायचं द्यायचं टेन्शन, पण घ्यायचं नाही आता आपण. किती बी आपण चांगलं राहिलं तर आपल्याला वाईट म्हणाय बसलेलीच आहे ती. किती बी चांगलं राहा, किती बी चांगलं वागा, असं बी वाईट म्हणते ती आणि तसं बी वाईट म्हणते ती. मग आपण विचारच सोडून द्यायचा त्या व्यक्तीचा. ज्या व्यक्तीच्या आयुष्यात आपल्याला काडी म्हणून किंमत नाही का त्या व्यक्तीचा आपण विचारच करायचा नाही. कशा पायी विचार करायचा आपण? काय नडले आपला विचार करायचं? जिथं आपल्याला किंमतच देत नाही ती, विचार काय नाव सुद्धा घेऊन ये. पर ती म्हणते ती का नाही, अहो माझंच तोंड लापाट आहे, 17 वेळा नाव घेतल्याशिवाय राहत नाही. नावच घेऊन ये त्या व्यक्तीचं. माझी माझी लेकरं आहे ती, मी हाय व्यवस्थित आहे, काय घेणं देणं नाही मला. फक्त त्या दिवशी शिवरात्री दिवशी जरा वाईट वाटलं. लेकरं बी मला तशी बोलली होती, काळजाला गरा पडायजोगं, त्यामुळं वाईट वाटलं न रडाय आलं मला जरा, नाही तर दुसरं काय नव्हतं. काय ती म्हणते ती का नाही, जेवढं आपल्याला त्रास द्यायला बघतील ना तेवढा त्याच्यात तिप्पट त्रास त्यांनाच होणार आहे, हे आपल्याला बी माहीत आहे.
आपलं कुठं नडत नाही. बाई माणसाचं, बाई माणूस आहे ती गड्यांचं बी काम करू शकते, स्वतःचं बी करू शकते. पण गड्यांचं तसं नाही. वरची कामं गड्याची तेवढी करायची त्यांना. बायाची कामं करताना ना मग कळतंय काय चीज आहे आणि बाया कशा करते त्या, घरातलं करून बाहेरचं रानातलं कशा हँडल करते त्या. पण ह्यासनी सगळं श्रेय बायकोला द्यायला नको वाटतं का? मी आहे म्हणून सगळं झालं म्हणते ती. आणि बायको रात्रंदिवस करते ती कुठं जाते? बायकोचं कष्टच दिसत नाही. ह्यांचंच कष्ट, ह्यांचाच पैसा. आणि बायको काय खाता पिता म्हणजे ती मोकळ्या हातानंच हरभरा खाल्लं, हात कोरडं.